नमस्कार, मी लेखिका व अभिवाचक मीना खोंड, हैदराबादहून. ई साहित्य प्रतिष्ठानतर्फे प्रकाशित माझ्या अलेक्सा या बालकथा संग्रहाविषयी माझे मनोगत व्यक्त करते. मित्रांनो, तुमच्यासाठी छान छान गोष्टी आणल्यात. हातात पुस्तक घेऊन वाचायचे नाही, आता सगळं ऑनलाईन आहे. हातात तुमचा फोन असतो, टॅब असते, आयपॅड असतं, किंडल असतं. त्यात ई बुक अलेक्सा तुम्ही सहज वाचू शकता. मुलांनो, आज देशाला संशोधकाची आवश्यकता आहे. खेळाडू, फिल्म स्टार, राज्यकर्ते, लोकनेते, सामाजिक कार्यकर्ते, पोलीस कमिशनर हे सगळे महान हस्ती आपण बघतो. पण तुम्ही कधी संशोधक, वैज्ञानिक बघितलेत? किती संशोधकांची नावं आपल्याला माहिती आहेत? आज देशाला संशोधकांची आवश्यकता आहे. आता मुलांनो, मुलींनो, तुम्ही संशोधक व्हायला हवं. संशोधक होण्याचे तुमचे ध्येय हवे. याच एका उद्देशाने, याच कळकळीने मी तुमच्याकरिता वैज्ञानिक गोष्टी घेऊन आले. अलेक्सा, इन्स्टंट फूड आणि सोलर मून या चित्तवेधक वैज्ञानिक कथा आहेत. सोलर एनर्जी म्हणजे सूर्य ऊर्जा, याचा आपल्याला कसा उपयोग करता येईल हे सोलर मूनमध्ये आहे. अलेक्सा पुस्तकात मनोरंजक कथा आहेत. Alexa, solar moon, instant food या वैज्ञानिक कथा अतिशय रोचक आहेत, मस्त आहेत. वाचायच्या हां. शाब्बास ही कथा स्वच्छता पाळायला मजेशीर रीतीने सांगते. पर्यावरण, परिसर स्वच्छ ठेवणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. माणसातील माणुसकी, पैसा कुठे आवश्यक आहे याचा विचार करायला हवा हे सांगते. एखादा भुकेला माणूस माणुसकी जागवून जातो. चिमणीला आपण चिवताई म्हणतो. आपण प्राण्यांशी, पक्ष्यांशी नातं जोडलंय बरं का, पण आताशा ही आनंद देणारी चिवताई दिसतच नाही. चिवताई कथा वाचा आणि बघा कुठे गेली ती चिवताई. चला बागेत जाऊ ही तर एकही जोडाक्षर नसलेली आणि छान छान कविता असलेली कथा आहे. खरी पूजा पर्यावरणावर आहे. कृत्रिम रंग, प्लास्टर ऑफ पॅरिस यामुळे पाणी दूषित होते. जलचर प्राण्यांच्या दृष्टीने आपल्याला पाणी स्वच्छ ठेवणे आवश्यक आहे. वृक्ष लावा हा मानव जीवनाचा मंत्र आहे. राखी या कथेत नीतिमूल्ये आहेत. मुलं कुठेही असू देत, सण संस्कृती प्रिय असतात. सणांमधून संस्कार शिकतात. सहल ही मनाला स्पर्शून जाणारी, सामाजिक भान असलेली, नात्यांची महती सांगणारी कथा आहे. अलेक्सा ई बुकमध्ये तुम्हाला आवडणाऱ्या, तुम्हाला काही सांगणाऱ्या प्रेरक मनोरंजक कथा आहे. तर मित्रांनो, वाचनामुळे मुलांवर संस्कार होतात, मनावर संस्कार होतात. या संस्कारातून मुलांचं व्यक्तिमत्व घडतं. मुलांनी संपन्न व्यक्तिमत्व संपादून सुरेल सुंदर जीवन जगावं. त्यांनी एक चांगला नागरिक व्हावा, माणुसकी असलेला माणूस व्हावं. मुलांनो, विविध कथांचा हा खजिना तुम्ही बघा, उलगडा, वाचा आणि मला फोन करा. यावेळी आम्ही तुमच्याकरता अलेक्सा हे ऑडिओ बुक आणलं. तर आता या कथा मन लावून ऐकायच्या आणि आवडला की मला फोन करायचा. खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार. मी लेखिका व अभिवाचक मीना खोंड हैदराबादहून कथन करते ई साहित्य प्रतिष्ठानतर्फे प्रकाशित माझ्या अलेक्सा या बालकथा संग्रहातील कथा. कथा आहे अलेक्सा. अथर्व, अथर्व, अरे अथर्व, काय गो आजी? अरे लक्ष कुठे आहे? केव्हाची तुला बोलावते. तल्लीन होऊन सारखा फोन बघत असतो, सारं लक्ष त्या मोबाईलमध्येच असतं. अगं आजी, तू तल्लीन होऊन तुझ्या विठुरायाकडे बघतेस ना, कुणाशी बोलत नाही बघ. अरे कुठे तुझा मोबाईल आणि कुठे माझा विठुराया? असं कसं म्हणतेस? तू बोलतेस ना विठुरायाशी, काय बोलतेस ग आजी? अरे तो माझा सखा आहे, विठ्ठल माझा ईश्वर आहे, मग फोनही माझा सखा आहे आजी. माझा देव जगन्नियता आहे, सर्व ज्ञान संपन्न आहे. आजी इकडे ये, बैस इथे. आता आणखी काय रे? आपण आता इथे बसलोय ना, आता बघ बेडरूमचे लाईट लावलेत. अरे आणि हे काय? अरे आत्ता टी व्ही सुरू होता, आता ही भक्तिगीतं कुणी लावलीत? अगं ताईने माडीवरून फोनमधून तुझ्यासाठी भक्तिगीतं लावलीत. वा छान, बघ किती प्रेम करता रे तुम्ही माझ्यावर, किती काळजी घेता आजीची. अथर्व, संध्याकाळ झाली, साडेपाच वाजलेत, अंधारलेलं, लाईट लावते. अगं आजी फक्त चार मिनिट थांब प्लीज. अरे हे काय, लाईट आपोआप लागली? आश्चर्यच आहे, पण चमत्कार नाही बरं. अथर्व, मी एक विचारते, तुझ्या फोनमध्ये अधूनमधून टिंग टिंग असला कसला आवाज येतो रे? ये हे बघ. अगं हे आपल्या समोरचं दार आहे ना, एक माणूस कुत्रा घेऊन चाललाय. इथे हे सगळं बसल्या बसल्या आपल्याला दिसतंय. घरासमोर कुठून जात असेल तर आपल्याला फोनमध्ये दिसतं. कॅमेरा लावला आहे, सेक्युरिटी आहे, हे सगळं आपण कुठेही असलो ना आजी तरी आपण आपलं पूर्ण घर फोनमध्ये बघू शकतो.
आणि रात्री अलार्म लावला असतो आजी. आता तुला एक मजा दाखवतो. ही कार ओळखतेस का? हो, ही कार तर तुझ्या आईची सुस्मिताची आहे. ती घरी यायला निघाली आहे आजी, आणि आपण तिची कार बघू शकतो. ती कुठे आहे, केव्हा येईल, आपल्याला सगळं समजतं. आपण ट्रॅक करतो. ती आता वीस मिनिटांनी घरी येईल बघ. हो रे, हे सारं विचित्रच आहे. एक आश्चर्यच वाटतं मला तर. तुझा देव बोलतो का गं आजी? हो तर. मग आता कोण बोलतं हे बघ. अरे, ही तर डबी आहे. नाही, स्मार्ट स्पीकर आहे. ही आहे अलेक्सा. ऐक ऐक हा आजी. Alexa, what's the time now? It's five twenty P M. Alexa, what's the temperature today? Today's temperature is fourteen degree centigrade. Alexa, switch on the conservatory's light and garden lights. Okay. अरे वा, खरंच लाईट लागलेत की. सगळं कसं होतं रे? मला तर हे सगळं समजण्याच्या पलीकडे आहे. सगळं माझ्या आवाक्याच्या बाहेरच आहे रे. अगं, टायमर, सेन्सर, अलारम, हीटर लावणं, हीटर बंद करणं, लाईट्स लावणं, लाईट्स बंद करणं, टी व्ही, प्रिंट घेणं, टॅक्सी बुक करणं, टॅक्सी ट्रॅक करणं, ॲमेझॉनवर किंवा ऑनलाईन सामान ऑर्डर करणं, अभ्यास, परीक्षा, पेपर, सूचना, हवामान, आमंत्रण, सगळं सगळं आजी फोनवर होतं. हा बघ फोटो, मला स्कॉलरशिप मिळाली होती. आणि हा फोटो बघ, आम्ही गाण्याचा कार्यक्रम वृद्धांच्या मनोरंजनाकरिता केला होता. म्हाताऱ्या आजी आजोबांना वृद्धाश्रमात बघून कसं तरी वाटलं गं. अगं आजी, तुझा विठुराया माझ्या फोनमध्ये आहे. थांब हं, दाखवतो. हा बघ. वाह, किती सुंदर रूप र. सुंदर ते रूप उभे विटेवरी, बघत राहावं. माझ्या विठुरायाकडे असं सतत बघत राहावं. आजी, तुझे स्तोत्र, पोथी, गीता, ज्ञानेश्वरी, उपासना, पूजा कशी करावी, सगळं फोनमध्ये आहे. अगं, लोकमान्य टिळकांवर निबंध लिहायचा होता. मला गुगलवर सगळी माहिती मिळाली. मला प्रथम पारितोषिक मिळाले. आणि आजी, पेपर अभ्यासही फोनवर करता येतो. बघ बरं, फोन किती कामाचा आहे. म्हणून मी फोन बघत असतो. अरे पण मग माणसाशी केव्हा बोलायचं? माणसांशी नाही का बोलायचं? एक मिनिट हा आजी, बघ कोण आहे. अरे ही अनु, तुझी अनु आत्या, आपली अनु. अथर्वने व्हिडिओ कॉल लावला. अनु आत्याशी बोल आजी. अनु आत्या, आजीशी बोल ग.
हां बोल बोल अनु, कशी आहेस ग अनु? मी मस्त, तू कशी आहे आई? अगं काय सांगू, नातवासोबत मजेत आहे. आणि सोनू कुठे आहे ग? अगं सोनू लवकर ये, ही बघ आजी. अगं बाई गोडुली कशी दुडू दुडू धावते. बघ आजी, बोललीस ना आत्याशी? हो रे राजा, किती दिवसांनी अनुला सोनूला बघितलं रे. खूप दिवसांनी अशी भेटले, खूप दिवसांनी बोलले, खूप दिवसांनी बघितले रे. अरे हे काय करतोस? अगं तुझे डोळे भरून आलेत ना आजी, पुसतो गं थोडे. बरं, आईस्क्रीम खायचं आजी? आत्ता आता कुठे बाहेर जायचं? अगं दहा मिनिटात आईस्क्रीम आपल्या घरी येत आहे. मी फोनवरून ऑर्डर करतो. आणि पैसे घरी देशील का? नाही गं, ते आपोआप कट होतात. अगं आजी, हे सारे विज्ञान आहे, तंत्रज्ञान आहे. तंत्रज्ञान आणि विज्ञानाचं हे देणं आहे. आपण व्यवस्थित वापर करायचा. तुला फोन किती उपयोगाचा आहे हे फक्त मी दाखवलंय. पण मग अभ्यास, खेळणं वगैरे केव्हा करतो रे राजा? अगं आजी, खेळणं, व्यायाम, अभ्यास, होमवर्क सगळं करतो. मी फुटबॉल खेळतो, स्विमिंग क्लासला जातो, गणिताच्या ट्युशन्स करतो, जर्मन भाषा शिकतो, गिटार वाजवतो. बापरे बापरे बापरे, एवढं सगळं करतो? किती हुशार आहे माझा राजा. तुला हे सगळं कसं जमतं रे? पण टाईमटेबल करतो आणि त्याप्रमाणे वागतो. मी फेसबुक, व्हॉट्सॲप बघत नाही गं आजी. मी फोन बघत नाही, डोळ्यांची काळजी घेतो. आई बाबा ताई आमचा एक ग्रुप आहे, त्यावर रोज एक सुविचार आई बाबा टाकतात. आणि आजी, तू देवाविषयी सांग ना. अरे देणारा तो देव असं समजतो. आपण कृतज्ञतेला महत्त्व देतो, म्हणून सूर्याला, नदीला, वृक्षांना, गाईला, दिव्याला आपण देव मानतो. आपण आदर्श पुरुषांनाही देव मानतो. म्हणूनच राम, कृष्ण, बुद्ध यांना आपण देव मानतो. अथर्व, तुझा देवावर विश्वास आहे का रे? हो आजी, सकाळी उठून कराग्रे वसते लक्ष्मी हा श्लोक म्हणतो, संध्याकाळी शुभं करोती म्हणतो, रामरक्षा म्हणतो. बाबा म्हणतात सेवा म्हणजे पूजा, सेवेत देव असतो. गरजूंना मदत करणं ही खरी पूजा आहे. गरिबांना, अनाथांना मदत करण्याचं माझं आणि बाबांचं प्रोजेक्ट आहे बरं. अगं मागच्या वर्षी मी एका अंध मुलाचा रायटर झालो होतो. परीक्षेत त्याचा पेपर लिहून दिला. आई म्हणते वर्क is worship, आपलं काम हीच खरी पूजा. आणि आजी, तुझी आजी काय म्हणते सांग बरं. तूच सांग काय म्हणतस. विज्ञान आणि संस्कार, नाते आणि समाजभान या साराची समज तुला आहे. बस एवढंच हवंय रे. खूप मोठा हो माझ्या राजा, माझ्या अथर्व बाळा. तू माणुसकी असणारा माणूस हो.
माझ्या राजा खूप मोठा हो रे, खूप मोठा हो. माझा आशीर्वाद आहे तुला. आजी तुझे पाय कुठे आहे? तुझ्या पाया पडतो. शुभम भवतु. धन्यवाद.